दे दी हमें आझादी बिना खडग बिना ढाल हे गाणं तुम्हीही आणि मीही अगदी आपण आजही ऐकतोय ते गाणं. या गाण्यावरती परत एकदा विचार करावा असा चित्रपट सिनेमागृहात आलाय. त्या चित्रपटाचं नाव आहे Swatantrya veer savarkar. आपण आज या चित्रपटाचा संपूर्ण असा Review करणार आहोत. चित्रपट का पाहावा, चित्रपटाचे प्लस पॉईंट, मायनस पॉईंट, चित्रपट किती खरा उतरतो हा आणि त्याचं निर्देशन व त्याची ऍक्टिंग ही कशी आहे. व्हिडिओ थोडासा लांब होईल पण स्किप न करता हा व्हिडिओ संपूर्ण पहा, म्हणजे तुम्हाला हा चित्रपट पाहावा की न पाहावा हे नक्की समजेल. आणि तुम्ही चॅनलवर आमच्या नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून नक्की ठेवा. चित्रपटाची सुरुवात ही इंग्रजांनी आपल्या भारतीयावर केलेल्या अन्यायापासून सुरुवात होते. हे बऱ्याच चित्रपटामध्ये दाखवलेलं आहे, इंग्रजांनी आपल्यावरती किती अन्याय केला हे बऱ्याच चित्रपटामध्ये दाखवलं आहे. पण या चित्रपटामध्ये दाखवण्याचे त्याचे पॉईंट ऑफ व्ह्यू हे वेगळे आहेत व इतका अत्याचार केलेला दाखवलेला आहे, हे खरंच पाहून अंगावरती काटा येतो. सुरुवात ही त्यांनी त्यातून केली आहे किंवा एखाद्या व्यक्तीला जाळणं, जिवंत जाळणं हे कशा प्रकारे जाळतात किंवा महिलावरती केलेला अत्याचार हे या चित्रपटामध्ये स्पष्टपणे आणि निडरपणे दाखवण्यात आलेलं आहे. स्वतंत्रपूर्व काळ दाखवणे व त्यातही एका क्रांतिकारकाची बायोपिक करणे हे खरंच आव्हानात्मक आहे. पण ते आव्हान हे Randeep hoodaने स्वीकारलं आणि ते अगदी तंतोतंत पारही पाडलं असं चित्रपट बघताना आपल्याला सहज जाणवतोय.
बात तो सही है। <laughs>
मुळात Swatantrya veer savarkar हा चित्रपट येतोय हीच खरी मोठी गोष्ट आहे, कारण Swatantrya veer savarkar हे वादाच्या भोवऱ्यात कायम अडकलेले व्यक्तिमत्व आहे. भले राजकीय म्हणा किंवा वैचारिक दृष्टीने म्हणा, हे वादाच्या भोवऱ्यात अडकलेले व्यक्तिमत्व आणि त्यावरती चित्रपट बनवणं हे त्यात Randeep hoodaने जे धाडस दाखवले आणि जी हिंमत दाखवली आणि स्पष्टपणे त्यांनी ते व्यक्तिमत्व मांडलेलं आहे ते खरंच लाजवाब आहे. आणि Randeep hoodaची याबद्दल खरंच करावी तितकी तारीफ कमी आहे. अखंड भारताचं त्यांची जी भूमिका होती किंवा हिंदुत्वाबद्दल त्यांची जी व्याख्या आहे ती या चित्रपटात स्पष्टपणे दाखवली आहे आणि ती आपल्याला बघण्यासारखी आहे. आपल्याला खरंच विचार करायला भाग पाडतं की बाबा हिंदुत्व म्हणजे काय आणि अखंड भारत हा त्यांना कसा हवा होता. प्रत्येक सर्व जाती धर्मातील लोकांना असलेला हा भारत त्यांना अपेक्षित होता. Swatantrya veer savarkarांना काळ्या पाण्याची शिक्षा ही 2 वेळा झाली, त्याचाही उल्लेख या चित्रपटामध्ये केला आहे. आणि ते दाखवताना बापरे डेंजर असं दाखवलं आहे. काळ्या पाण्याची शिक्षा त्यांना का झाली आणि कशासाठी झाली हेही सविस्तरपणे या चित्रपटामध्ये मांडलेलं आहे. काळ्या पाण्याची शिक्षा झाल्यानंतर त्यांना त्या कोठडीत, ज्या थोड्या अशा कोठडीत त्यांना ते जे काही त्यांना शिक्षा दिली आणि त्यामध्ये खाणं, त्यामध्ये पिणं, त्यामध्ये आणि सगळे जे आपल्या दिनक्रिया आहेत दिवसाच्या त्या सर्व त्या कोठडीत केलेल्या आहेत. ते बघताना वाटतं की यार यांचे कसं या क्रांतिकारांच्या वाटेला काय म्हणून हे दुःख आलं आणि आपल्यासाठी त्यांनी किती सोसले. हे चित्रपट बघताना अंगावरती काटा आणण्यासारखे ते क्षण आहेत. Randeep hoodaच्या कॅरेक्टर बद्दल व त्यांनी केलेल्या ऍक्टिंग बद्दल आपण पुढे बोलणारच आहोत, पण चित्रपटाबद्दल आपण पहिल्यांदा सविस्तर जाणून घेऊया. Savarkarांनी अभिनव भारताची जी सुरुवात केली ती सुरुवात आणि लोकमान्य टिळकांनी त्यांना दिलेली साथ ही कशी होती हे या चित्रपटामध्ये गुंफण्यात आलेलं आहे. ते अगदी लाजवाब आहे. आणि Swatantrya veer savarkarांनी इथं शिक्षण घेऊन लंडनला म्हणजे वकिली शिकण्यासाठी, इंग्रजांचाच कायदा शिकण्यासाठी तिथे गेले आणि तिथं गेल्यानंतर ज्या क्रांतिकारकांना भेटले, तिथं गेल्यानंतर त्यांनी जी एक नवीन क्रांतीची सुरुवात केली आणि तिथल्यांना ती जी भावली ते या चित्रपटामध्ये उल्लेखनीय काम आहे.
Swatantrya veer savarkar व महात्मा Gandhi यांच्यात जे संभाषण झालेलं आहे हे चित्रपटामध्ये बघण्यासारखं आहे, कारण त्यावरून आपल्याला समजेल की बाबा चित्रपटाचा खरा हिरो कोण आणि खरा विलेन कोण हे चित्रपट त्यात दाखवण्याचा प्रयत्न करतो. आणि त्यावेळेला आपल्याला समजेल की बाबा देशाला स्वातंत्र्य फक्त भाषणाने किंवा काहीतरी बोलण्याने झालेलं नाही, त्यासाठी कित्येक प्राणांच्या आहुत्या दिलेल्या आहेत. Randeep hoodaने जे छोटे छोटे मुद्दे सुद्धा टाकलेले स्वातंत्र्यवीर सावरकरांच्या बद्दलचे ते खरंच अप्रतिम आहेत आणि बघण्यासारखे आहेत. शिक्षणासाठी विदेशाला जाताना त्यांनी आपल्या बायकोला अंधश्रद्धेवरती जे दोन डायलॉग बोलले आहेत पण अगदी मनाला बिंबवण्यासारखे डायलॉग आहेत, कारण स्वातंत्र्यवीर सावरकरांनी त्यांना ते जे काही डोस घ्यायचं होतं मुलांना, लहान मुलासाठी जे काही घ्यायचं होतं ते त्याबद्दल सांगताना ते अंधश्रद्धा नाही हे सांगताना किंवा त्यांनी सांगितलं की सात समुद्रा पलीकडे जाणं हे किती म्हणजे देवाला कोपरा आहे वगैरे असं ते बोलल्यानंतर त्यांनी त्यावरती हे भाष्य केलं आहे. म्हणजे अंधश्रद्धेवरती त्यांचं किती ठाम विचार आणि कसे होते हे जे चित्रपटामध्ये खरंच अधोरेखित करण्यासारखं आहे. दलितांना मंदिरात त्या काळी प्रवेश नव्हता व त्यासाठी स्वातंत्र्यवीर सावरकरांनी किती प्रयत्न केलेत व दलितांसाठी एक स्वतंत्र असं मंदिरही उभारलं पतित पावन नावाचं, याचा उल्लेखही या चित्रपटात केला आहे. असे खूप सारे प्रसंग जे सावरकरांबद्दल आपल्याला माहिती नाहीत, असे खूप सारे प्रसंग आणि बारीक सारीक गोष्टी या चित्रपटामध्ये खरंच अगदी व्यवस्थितरित्या मांडलेल्या आहेत. Randeep hoodaला डायरेक्शन एक नंबर जमलेला आहे आणि खरंच चित्रपट बघताना अंगावरती काटा येतो. आणि एका अनसंग अशा क्रांतिकारक म्हणजे त्या क्रांतिकारक आपल्याला माहित आहे पण त्याबद्दल बरेच वादविवाद आहेत, पण ते स्पष्टपणे यात मांडले आहे, त्यामुळे चित्रपट खरंच सुटसुटीत आणि बघण्यासारखा वाटतो. असे खूप सारे प्रसंग चित्रपटात बारीक सारीक गोष्टीवरती भरपूर ध्यान दिलेलं आहे. डायरेक्टर Randeep hoodaचं याबाबत खरंच कौतुक करायला पाहिजे, कारण त्यांनी स्पष्टपणे आणि निडरपणे सर्व गोष्टी चित्रपटामध्ये सुव्यवस्थित अशा मांडलेल्या आहेत. त्यामुळे लय भारी चित्रपट झालेला आहे. चित्रपट खरंच बघण्यासारखा आहे. भरपूर प्रश्नांची उत्तरं या चित्रपटामधून आपल्याला मिळणार आहेत, त्यामुळे चित्रपट खरंच बघण्यालायक आहे. कोणताही फापट पसारा व कोणताही माल मसाला न लावता हा चित्रपट तुमच्या पुढे आहे असा प्रेझेंट केलेला आहे. त्यामुळे चित्रपट खरंच असा कोणताही माल मसाला वगैरे तुम्हाला बघायची सवय असेल तर हा चित्रपट तुमच्यासाठी नाही. चित्रपट इतिहास म्हणून किंवा काहीतरी जाणून घ्यायचं म्हणून हा चित्रपट व आपल्या क्रांतिकारकांची विनायक दामोदर Savarkar हे सोडूनही अन्य क्रांतिकारकाच्याही यात स्टोऱ्या आहेत, त्यामुळे सर्व क्रांतिकारकांना पाहण्यासाठी हा चित्रपट खरंच लाजवाब आहे. आता बोलूया चित्रपटाच्या डायलॉग बद्दल. चित्रपटाच्या डायलॉगचं जर म्हणायला गेलं तर एक एक डायलॉग Randeep hoodaने खरंच अप्रतिम लिहिला आहे. प्रत्येक डायलॉगवर आपल्याला त्यांच्या मनात असलेला अखंड भारत व देशाप्रती जी असलेली त्यांची भावना आहे ती प्रत्येक डायलॉग मधून सरळ व्यक्त होते. आणि काही डायलॉग असेही आहेत हा, आताच्या राजकीय पक्षांना खटकतील असेही या चित्रपटात डायलॉग आहेत.
चित्रपटाच्या शेवटी सावरकरांना वादाच्या भोवऱ्यात का ठेवलं गेलं इंग्रजांनीही आणि देश स्वतंत्र झाल्यानंतरही, याची सगळी उत्तरं तुम्हाला या चित्रपटात मिळतील. शेवटी अभिनयाबद्दल जर बोलायचं म्हटलं तर Randeep hooda यांनी अभिनय, अरे अभिनय काय राव, विनायक दामोदर Sawarkar जे आहेत ते खरंच तेच आहेत का काय असं ते वाटतं. त्यांनी बॉडी ट्रान्सफॉर्मेशन एवढं भारी केलं आहे चित्रपटामध्ये. ज्यावेळेला त्यांना काळ्या पाण्याची शिक्षा होती त्यावेळेला त्यांची बॉडी, त्यांनी जे वेट कमी केलं आहे यार, खरंच बघण्यासारखं आहे. माणूस स्वतंत्रवीर सावरकरांची भूमिका ही निभावलेली नाही तर त्या माणसाने जगलेली आहे असं वाटतंय त्या चित्रपटाची भूमिका. Ankita लोखंडेने यात सावरकरांच्या पत्नीची भूमिका निभावली आहे, तीही त्यांनी अगदी सरळरित्या आणि खरंच छान अभिनय केलेला आहे. सर्वच अभिनेत्यांनी यात खरंच सर्व कॅरेक्टरना धरून अगदी अप्रतिम असं काम केलेलं आहे. Gandhiji ची भूमिका असो किंवा स्वतंत्रवीर सावरकरांची असो, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची भूमिका असो किंवा नेहरूंची भूमिका असो, या सर्व भूमिका सर्वांनी अगदी व्यवस्थितरित्या पार पाडलेल्या आहेत. चित्रपटाच्या मायनस पॉईंट बद्दल जर बोलायचं म्हटलं तर चित्रपट हा मध्यंतरापाशी खूप खेचल्या ताणल्यासारखा वाटतो. ती काही गरज नव्हती तरी पण तसं त्यांनी ते जे काही ऍड केलेलं आहे थोडं ताणल्यासारखं वाटतं. तर पिक्चर चांगला आहे, पण पिक्चर स्वतंत्रवीर सावरकरांना 3 तासात प्रेझेंट करणं हे खरंच आव्हानात्मक आहे आणि ते झालंही नसतं. बऱ्यापैकी बऱ्याच गोष्टीवरती अजून फोकस करता आला असता. चित्रपट 2 पार्ट मध्ये झाला असता तरीही वावगं ठरलं नसतं, भारी झालं असतं. म्हणजे सुटसुटीत अजूनही आपल्याला बऱ्यापैकी त्या प्रत्येक गोष्टीवरती फोकस करता आला असता. हा थोडा मला चित्रपटाचा मायनस पॉईंट वाटला. नाही. असेच नवनवीन व्हिडिओ आणि Movie चे Review पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा.